बाया गडी लोक बी पुरा नको काय तुला?
ते तुमच्या जावाच्या म्हशी बघू द्या ना.
का बरं?
काय ना आल्या आणि मी इकडं.
अरे बापरे, हाय का?
हा काय
मला वाटलं आजही दुकान बंद आहे तुमचं.
नाही नाही, काल बंद ठेवलं होतं, एका लग्नाला गेलो होतो.
हा ना, माझा तिसरा चक्कर आहे.
असं का?
हा.
बर, काय लागतंय अर्चना?
अहो मला ना दहा लिटरची कॅन लागती.
हा काय आता आता पर्वत नेलत
हा, पण आता परत पाहिजे.
का?
आमची काय परत जमली.
म्हणजे परत म्हणजे दु दुसऱ्यांदा का दुस दुसरी असं म्हण ना मग.
हा दुसरी हो. लगेच कुठं?
परत जाणली म्हणजे एकदा जाणली आणि परतही जाणली म्हणजे असं.
नाही नाही, आता आमच्याकडे एक गाय थोडी.
मग हा तुमच्याकडे बऱ्याच आहेत नाही का?
आणि मग मग आता त्याच्यासाठी दहा लिटरची कॅन लागत.
बर बर. अरे एवढ्या धारा कोण काढतं रे? तू काढू लागते काय?
काय
तुम्ही दोघांचे नवरा बायको?
नाही ना, निम्मे ते काढते निम्मे मी काढते. काही मशीन आणलंय.
असं आहे का?
हा, आता गडीच भेटा ना आम्हाला.
आहे एक गडी आहे गाड्या, मला काल काम कर विचारित होता.
कोण? हा
राम राम दुकानदार.
राम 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 राम. हे बघ आलंच बघ, नेमकंच टापकलं.
हा, तुमच्याकडे काय मग आपली चक्कर असते अधून मधून.
हा हे आहे बर, पण जरा भोळसर आहे. हा
हा,
काय सोयरीक बघा आता काय मला.
पाहिलं का?
झालंय माझं.
हाय झालं काय?
हा
मला वाटलं
काय माहिती आहे का, त्याचं नाही झालं लग्न.
हा हा
आणि विषय असा आहे, तू जिथं कामाला राहील तिथं म्हणतो मला सोयरीक बघा. तू एक काम कर ना.
हा.
करू टाक माझं लग्न.
नाही ए
नाही का?
काय
काय फटका देऊ ठेवून.
मला वाटलं तसंच म्हणता काय दुकानदार तुम्ही. मला चेष्टा करा सवय रे.
ऐक ना, एखादी सोयरीक बघ बरं का. जर असेल हा, जर तुझ्या नवऱ्याला मी सांगतो, एखादी सोयरीक असलीच बघा, मग तिथंच तो कामाला राहतो.
कुणाला गेला? हा ना, काम बिम चांगलं करील ना?
हा काम चांगलं करीन काम, पण ते त्याची एक खोड आहे.
काय
अजून बऱ्याच खोडी आहेत, एक नाही बऱ्याच खोडी आहेत. काय काय आहेत रे?
माझ्या सगळ्या नियम अटी सांगू का?
हा सांग ना.
सांगू का?
हा
मला लागत तीन लिटर दूध. म्हश म्हशीचं म्हशीचं गाय बीच ना.
जाऊ दे ना मग, तीन लिटर दूध पगार नाही लय लागत.
हा, नऊ भाकरी, सकाळी तीन, दुपारा तीन, संध्याकाळी तीन.
तू भाकरी झापायलाच राह.
हा, जेवढं
हा बाकीच काम करीन तू.
अजून?
जेवढं काम सांगितलं तेवढंच करतो.
हा का?
हा,
अजून
मग तू समजा जर म्हणली ना हे उचलून इथं ठेव का तेवढंच ते ठेवणार, मग परत सांगावं लागतं मग त्याला, अरे ते इथं नव्हतं ते ठेवायचं होतं.
तेवढंच होणार परत. आणि मालकीन बाई, मा पगार माहिती का किती असतो मला? पंधरा, पंचवीस आणि वीस. किती
एक
पंधरा पण
झाले ते?
एकच आकडा सांग ना काहीतरी.
राऊंड फिगर किती होतो मग?
पंधरा पंचवीस आणि वीस, पंधरा आणि पंचवीस म्हणजे झाले चाळीस आणि वीस साठ, साठ हजार रुपये वर्षाला.
आणि वीस, साठ हजार रुपये.
वर्षाला ते नेहमी सांगत आहे असं.
हा हा, वर्षाला वर्षाला.
ए पन्नास हजार रुपये देतील तुला, जा कामाला राय.
हा, चालतंय,
हा
नको नको, अहो आधी माझं ऐकून तर घ्या, मला काहीतरी बोलू द्या.
बर हा
मला तुमचा विश्वास आहे. पण मग त्याच असे आटी ऐकून म्हणजे मला शॉकच बसला.
हे बघ, तीन लिटर दूध जाऊ दे, दुधाला काही कमी नाही तुमच्याकडं.
तेवढं लागतच.
नाही, दुधाला तर काय आमच्याकडे कमी नाही.
हा बरं, राहिला दुसरा विषय, तीन तीन भाकरी तीन टाइम खातो. हा तू भाकरी जरी थापल्या तर इतर कामं तो करीन. तर दोन आठी झाले.
हा,
राहिला तिसरा विषय काय, लग्न.
आता मला एक सांगा, तुम्ही तिसरे आठ सांगायचे दुसरे आठ ऐका.
हा हा
सांगेल तेच काम करीत आहे म्हणजे सांगल तवा करीन, मग ते कवा मा काम होईल?
मग काय भाकरी थापून त्याला कामच सांगत राहायचे फक्त तुला. तू काम नको करू ना.
सगळं करतो मी.
हा राय हा
बर बरं बर.
बरं द- दुसरं मग राहायची सोय काय?
आहे तिथं.
गोठ्यात.
गोट्यात?
हा
ओ दुकानदार सांगा, मी गोट्यात राहणार माणूस आहे का?
मी मी सा मी सांगतो बरोबर, त्याच्या नवऱ्याला सांगतो तुझी सोय करायची.
नवरा बी आहे का?
हा, गोठ्यामध्ये आम्ही रूम बांधले. तो आधी सगळी राहिला होता, त्याला किती भारी रूम बांधले.
हा ब- हा भारी ते ये.
आणि मग
दिवाण आहे का?
हा येशी ते.
दिवाण दिवाण फॅन
हा सगळं आहे सगळं.
दिवाण बिवान फार पलंग आहे आमची इथं झोपायला.
गादी उशी.
हा गादी पण आहे. आम्ही जसे घरात राहतो तसंच राहून दे.
हे बघ भाऊ, मला नाही टाइम. तुला काय पाहिजे? याला ठेवायचं ठेव का, मला नाही तर नको ठेवू. किती किती लिटरचा लागतो?
हा ते दहा.
दहा लिटरचा. आता वरचा नाही, खालीच आहे, स्टॉकला आहे इथं धर.
बरोबर.
हा
परत एखादा लागला तर येईल मी घ्यायला.
हा ये.
कारण
ए तुला राहायचं का मला?
हा हे काय आता निघलो.
निघलो नाही ती कुठं आहे म्हणली अजून.
ओ हा म्हणा ना, मला घर कुठं माहिती आहे?
घरी या, मानावऱ्याला भेट, यांच्या सोबत या, यांना माहिती आहे ना. तुम्ही मानावऱ्याला पाठवून देते, त्यांच्याशी बोला, ते सांगून देते.
ठीक आहे, तुझ्यासाठी ना मी येतो. हा मला हा मला आता जेवायला जायचंय ना.
हा हे पैसे घ्या. हा चालेल चालेल, मग मी देते यांना पाठवून.
हा ए साडेतीनशे रुपये सुट्टे नाहीत माझ्याकडे आता. काय झालं?
नंतर
राहू दे मग, नंतर मी परत किटली घ्यायला येईलच ना, तेव्हा द्या.
बर कित अशी दररोज म्हैस येते का?
हा नाही ना, आमच्या आता जवळजवळ आमच्या पंधरा गाई.
हा बरं ठीक आहे, जाऊ
हा
मला मग
दीडशे रुपये तुझे राहिलेत माझ्याकडे.
हा हा चालेल,
हा चालतंय ठीक आहे.
कवा घेऊ मग
येऊ नका, मानावऱ्याला पाठवते मी.
ए नाही, मीच त्याला घेऊन येतो. जा जाय तू
बरं या मग.
मी?
हा हा
लगेच येतो, मला जेवायला जाता तर येतो.
चालेल चालेल.
चालेल ठीक आहे. ए चल रे, माझ्यावर मला लावून घ्यायचं आहे.
चालायचं का?
चल चल चल.
चला.
ए तुला दणकीन बरं का धरून.
हा नाही नाही, ते म्हशी वाळायला घेतला असता का?
काय येड्यावर रोजच काम आहे. हा म्हशी वळायला घेतो कुठं काही सांगतो आपलं नाटक.
नको काय?
चल काम नीट कर बरं का.
बरं बरं हा चला.
हा चल थांब, हे लावून घेऊ दे मला.
काय रे आता कवर ते गमीलच धरून बसतो हातामध्ये,
चारा टाकून झाला ना मग आता तुम्ही सांगितलं होतं ना चारा टाकायचा.
मग अजून तू चारा टाकत होता का?
हा
बरं आता गमीला ठेव खाली, चाल तुला मी एक काम सांगते.
मी काय म्हणतो, हे सगळ्या म्हशी तुमच्याच आहेत का?
नाही नाही, ह्या माझ्या आहे आणि काही देवा इकडे हे आहेत, आणि त्या माझ्या जावाच्या आहे.
मग हं. इकडल्या आतल्या का?
हा
अरे लय म्हशी आहेत राव.
हा मग आमच्याकडे दुधाची कमी नाही, एक नाही दोन तीन आहे.
एक गाय पण आहे हा, पांढरी. हा का?
हा चल आता मी तुला ठेव मा डोक्यावर, मी कसलं मेलं आहे डोक्यावर ठेवते खुशाल, ठेव ना खाली,
आता गमील मग खाली कुठं जायचं आता?
तुला काम सांगते.
ते तुमच्या जावाच्या म्हशी बघू द्या ना.
का बरं
पाहिल्या असत्या किती आता मला बघू द्या ना.
का बरं या म्हशी पाय सारख्या नाही का?
पण आतमध्ये जरा जास्तच दिसतात, मी बघत हा.
अरे पण मी काय म्हणते, तिकडे जायची काय गरज आहे तुला?
काय मला बघायच्यात.
अरे याला मी तुला माकडं कामाल कामाला ठेवले. ऐ आता काय म्हणू याला मी?
लय म्हशी आहेत गाड्या.
हे बाबा, अरे तिने जर पाहिलं ना तुला धुवील आणि मलाही धुवील, तू चाल.
हा
ऐ गणमनिया,
हे बघ ना इकडं किती आता इकडं ह्या.
अरे राहू दे तू चाल. अरे ते पावडू तुझ्यामुळे घाबरायला लागले.
मस्त बी आहे ना एवढ्या म्हशी आता. तुमची जाव लय मोठी दिसते राव, तुमच्यापेक्षा लयच म्हशी आता.
अरे बाबा, हे बाबा चाल ना.
मला इथून उठच वाटा ना आता.
अरे
ते कामाला आहेत काय ना तुमच्या गावाकडं?
पाय पाय इकडं कुठं
झालं ना वाटुळ्या.
हे जाव आहेत. तुम्ही जाऊयात का?
दिसत नाही पलीकून इकडं नाही यायचं.
हो तुम्ही कोण? तुम्ही कोण?
मी या मशीनची मालकीन.
तुम्ही आहेत का?
हा
म्हणजे यांच्या जाव तुम्ही आहेत का?
मी काय म्हणते, तू इकून ये.
हा थांबा ना, आता बोलत आहे ना मी.
तू इकून येतोय का?
मी यांच्याकडं कामाला आलोय तुमच्या जावाकडं. हा
हा का?
हा पण ते यांच्याकडे काहीच म्हशी नाही, तुमच्याकडे लय आहे ना.
ए पाय नाही ठेवायचं सांगितलं ना.
माझा गडी तो
हा, जा ना मग तिकडे घेऊन, इकडं काय
यांनी ठेवलंय मला
कामाला ठेवलाय तुला.
कामाला.
हा
हा कामाला.
निघा निघा चला.
कुठं
आणि निघणारच आहे. आम्ही इकडं काय, आम्ही इथं काय
मशीन मशीनला बघायचं बी नाही इकडं. हा अजिबात नाही,
नाही बघायचं?
बघायला
शेण सुद्धा नाही तर निघा चला.
नाही. नाही बघायला त्यांनी काय फेरेन लावलं की आम्ही त्यांना बघू? तुला म्हणले होते ना येऊन.
निघते का जास्त वाट्टा वाट्टा करू नको,
नाही तर काय,
नाही तर का जा ना तुला गडी घेऊन तिकडे घरात जा ना इकडे कुठं.
ऐका ना, तुमचे
नाही तर काय, इकडं वय ना, मला बोलतो तू इकडं वय. तुला माहिती काय आमच्या घरात?
तुमचे भांडणं आहेत ना,
हा बाय,
ही बाई ना माझी तर भांडतीच, गडी आला त्याच्याशी बी भांडायला लागली.
तो माझा प्रश्न पाहून घेईन मी.
मग जा तिकडं निघ.
आणि तू आले आम्हाला ढोकला, आम्ही नव्हतो आलो.
अय इकडं कशाला पाय ठेवला तू?
मला हाऊस नाही आली पाय ठेवायची. तू चाल रे, मी तुला कामावरून कोण टाकीन ना.
मला इथं पायच निघा ना. मग यांच्याकडे कामाला राहील तू त्यांना. हा तू त्यांना
तू चाल, कशाला ठेवू त्यांना? तू चाल. तरी म्हणले ते त्यांना
निघ निघ,
बाय गडी लोक बी पुरा नको काय तुला,
जास्त बोलू नको काय,
नाहीतर काय.
नाही तर दाखवीन मग तुला मी.
हाणामारा करा ना दोघे, हाणामारा करा, मी बघतो. हा कोण कोणाला जास्त मी मग असंच बघतो मी.
हा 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 पॉपकॉर्न घेऊन येऊ का?
हा सुरू.
काय गरज नाही आम्हाला घरचे तमाशे बाहेर दाखवायची.
ए बाई इकडे तू गोठ्यात का आली आत? निघ बाहेर चल निघ.
तिला सवय आहे लोकांसमोर चव घालायची. चाल तू.
जाते का तू शिस्तीत?
मी परत येतो बरं का.
निघ निघ.
आणि नाही जाणार, माझा बी हक्क आहे मग.
कसला हक्क कसला हक्क दिलाय ना तिकडं तुझा हक्क, तिकडं गाजव, इकडं नाही.
हा कसला हक्क म्हणजे? जास्त शहाणपणा नाही करायचा माझ्यासमोर. हा आली चोंबडी कुठली, चाल रे.
हो खुशाल गड्याचा का हात घेऊन गळ्यात घेऊन फिरू राहिली, लाज बी नाही हिला.
अरे चाल. तो माझा प्रश्न, मी गळ्यात घेऊन फिरेन ना तर कडाव घेऊन फिरेन. गडी मी ठेवलाय ना, मग ते आमचं आम्ही पाहून घेऊ.
बाई हाय का गडी ठेवलाय म्हणे.
अरे चल ना रे. आता यांचं काय,
हे आणलं कामाला.
शे कोण आहे?
अरे आणलं काय?
हा
मी आलो.
इकडून ये, इकडून इकडे आपल्या साईडला ये, ये इकडे इकडे.
अरे नार्या, अय नार्या तू इकडे झाला काय? आयला
हा चांगलं आहे राव, धष्टपुष्ट.
अरे काय नाही त्याच्यापेक्षा
आ आयला आपण सगळं चालत कामाला.
हम्म.
मग तुला कोणी सांगितलं इकडे काम यायला यायचं?
हा मला
म्हणजे तू तुझी त्याची ओळख आहे?
जोडदार आहेत आम्ही दोघं.
हा का?
हा मीच त्याला कामाला लावला होता एखादा
अरे नार्या
जिगरी दोस्त आहे आम्ही.
गडी बघायला.
आता काय भाऊजीने वडीत वडीत आणलं का अर्धे कपडे फाटून गेले.
ते मी घेईन नवीन घेईन माझ्या गडीला.
हा घे, मी कुठं म्हणलं न घेऊ, मला काय गरज आहे टेन्शन घेऊन.
तू नको टेन्शन घेऊ, जा खाय पे झोप.
आय
मला बी तुमच्याकडे काम
चल.
तू इकडे ये. तुला मी ठेवलंय ना आधी कामाला, मग तू इकडून राह.
ए आल्या.
काय नाल्या?
हा
चांगलं आहे ना आम्हाला.
ओय आता काय झालं यांना लगेच?
आयला लय भारी काम घेतलंय आपल्याला बरं का.
ऐकले.
आता पाहिजे आहे ना
हे का हे काय अचानक?
ऐ मध्येच वारा आलं काय तुला
आईला दे मग काम.
अय, अय, अय.
काच?
ऐकलं मी ऐकलं.
तू ऐकलं मग त्यात माझ्याकडे कमी आता.
बरं यांना जाऊ दे, डोक्याला ताण नको आपल्या धारा बिरा काढायच्यात, याला घे आणि चल.
काय रे दमन. हा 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 कलील ना.
ए बाबा करशील ना काम? अय इकडं नको बघू, तिकडे शेण बघ, शेण बघ, शेण.
नाही मी कामात कली जातोय.
हे सगळं साफ करायचं, म्हशी धुवायच्या,
हा ते ना उचलील ना. हा दुई दुई.
ऐ नाल्या,
धारा काढायच्या.
आणि रोजची रोज काम करायचं
हा तगला काम करतो मी.
नाही याच्या याच्या नाद नाही लागायचं.
मी काय म्हणते मी काय म्हणते तू आपल्या म्हशी पाय तो त्याच्या पाय चालतो आता इकडून माझं डोकं दुखू
नाही नाही तो तुली नाही आपला.
मा दोन्ही
राहिलं.
हल्या तू टिकलं मी इकलं.
काय नाल्या आणि मी इकडं.
हा दोघा गली येत आपण.
अ, अ, अ. आपलं दाता दोघांना लागलं का
हा
नेमकं झालंय
लागलं?
मला तेल ठेवलं मला येईल तुला.
ना.
अ,
हे काय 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 प्रकार?
हा मला
तुला काय मुंगळे चावले का?
पण आता चांगली होती ना,
हा
हा ना, अचानक कस काय असं?
तुम्हाला काय झालं?
तुला काय झालं? आता नीट बोलत होता ना?
तुला काय झालं तुला काय झालं?
हा काय नाही झालं.
इतक्यात आल्या तो स्पीकरले
मग आता नीट बोलत होतात ना.
तर आहे ना आम्हाला आहे ना तलक येते.
काय येती सरक.
तलक तलक
तर येते
बघू दे.
सलग सलग सलग.
आम्ही आम्ही दोघं जर घेतलो ना आम्हाला काय करावं काय नाही, आमचं गगनात आनंदच मावत नाही.
हा आता म्हणलं का काय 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 नाही आता होते.
लगेच बोल आता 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 आमचं
डोक्याला ताप झाला ह्यो.
काम करताना पण
हा तामा चालू ना.
नाल्या
एक नंबर. हा शेण उचलायचे.
हा हा
तुम्हाला कुठं नमुना भेटला ह्यो?
ऐ नालायक, तिथे
मला वाटलं दोन्ही आल्या
आल्या आल्या पलीकडे तू मी अलीकडे.
हात घालतो रे.
आली इथलूनच गेलतो आणि
ऐ ऐ बुजरावण्या इकुनी
नको इथलं जातो.
तिकडे आहे काय?
तू इकुनी.
हा तिकडे तिकडं.
तू आमच्या गाडी नादी लावतो काय?
हा
नाही नाही, मा दोस्त आहे तो.
हो इकडे.
आल्या.
आहे ना
आणि हा बा,
हा हा
आलाच.
तो मित्र जरी असला तरी अजिबात बोलायचं नाही, आपलं आपलं काम बघायचं.
हा नाही तत नाही तत नाही तत नाही जमायचं आम्हाला.
हे बघ, चल लाग कामाला.
हा
मी काय म्हणते तुम्ही तुमचा गडी पाहत चाल रे तू.
हा
ए आल्या इकली ना.
नाल्या
ऐ
आम्हाला ते ते तिकडं.
अय
नंतर घेतो, नंतर नंतर घेतो.
हा इकले ना
तू चाल रे.
अय ऐक ना, तुला काम पाहिजे का हरे पाहिजे?
आल्या. हा मग आपला तुली झाले तो मग पक पक्का तुली झाले.
हा ना, तर नंतर तुमच्या घरी गेल्यावर. आता इथं इथं काम करायचे.
हा ना शांत खाऊन घे, सगळं खाऊन घे. अ नाऱ्या इकडे.
मालकी नाही ना माहिती काय रे आल्या.
नाही नाही बस बस.
हा मग हा काय नाही केलं, नुसतं म्हशीच्या मागे हिंडलोय.
अरे मी काय म्हणतोय, काम केलं का नाही काही? काहीच नाही का? हा का मी काहीच नाही केलं.
हा पडले तसं तसंच नाही शेण पडलेलं आहे.
मी काय म्हणतोय ऐक ना, आता लय मजा होणार आहे.
हा हा आलोय म्हशी रे.
आमच्याकडं म्हशी, तुमच्याकडं म्हशी. नाऱ्या धारा झाल्या काढून
बोल. हा भारत मालकरी काढत नाही बा आपल्याला नाही काढते.
तुला येतात का काढता? आपण दोघं सारखेच येत.
हा
बरं मी काय म्हणतोय, केंड बिंड भरलेत का?
हा त्या नवीन भरलेत.
तू तू एक कॅन आण, मी एक कॅन आणतो.
हा
मस्त तिकडं सावलीतला जाऊ आणि पिऊन घेऊ सगळे.
हा असं हा चालत चालत
तुला काय करायचंय, मज्जा करायची आज. आयल बरं झालं आपण शेजारी शेजारीच कामाला आलो. हा टेन्शन.
आता काही टेन्शन नाही.
तू एक कॅन घेऊन तिकडे ये पलीकडे आउट साईडला.
भाकरी दूध नुसतं दूधच प्यायचं ना.
नुसतं दूध प्यायचं, काय भाकरीचं नावच नाही घ्यायचं.
येऊ का?
हा लय मजा आहे.
हा आणतो. हा हा
लवकर या.
लय जड आहे. अरे चल चल. I I I I अरे मला नव्हतं लागला. आवाज नको येऊन देऊ.
बघितलं नाही काय मला कधी?
बघितलंय मी. इकडे तू,
माझ्या गडी बघितला का ग?
तू इकडे. माझा गडी पाहिला का?
मी तुला प्रश्न विचारतो तेच मला विचार तू.
मला तुझं रिपीट करायची काही गरज नाही. तू माझा गडी पाहिला का ते सांग.
हा, लय इंग्लिश मग झाडू माहिती शिकलेली मी पण.
हा राहू दे, तुझं आलं तुझ्या जवळ.
तू खरं सांगा, माझं गळी पडून लावला ना तू?
तुझा गडीशी मला अंगाला झटायचं काम नाही मी तुला आता सांगते.
चोरून नेला ना? चोरून नेला, खरं सांग. चोरून नेला ना?
हा
खरं सांग, खरं सांग. गडी कुठे आहे माझा?
ये बाय, तू ना हे विसरू नको का मी मागून येऊन तिकट झालेली, त्यामुळे ना माझ्या नादी लागत जाऊ नको.
माझा गडी कुठे आहे? हा माहिती, तू तिखट आहे ना, तुला कसं कडू करायचं नाही.
हा हे मरते ते भांडण मर तिकडे बाई.
तू सांग, खरं सांग, कुठे आहे?
हे तुम्हाला मारू का राहिली पण काय म्हणे ध्यान नाही
माझा गडी कुठे आहे? तुझं घरात कोणी लपून ठेवला ना तू?
त्या गडी सांग मला काय आता बोलले असते पण जाऊ दे, मला मी तेवढी हे नाही.
तू घाणच आहे नाही तरी.
हे बघ तुझे विचार आहे तू बदल आधी.
हा
बावळट मूर्ख बाई कुठली, तिला कॉमन सेन्स पण नाही.
लागलं का ग?
आता ते तुझं कसं झालंय माहिती का, गालात मारून विचारते बाई लागलं तर नाही.
जाऊ दे ना, आपलं भांडण रोजच आहे. मी काय म्हणते ऐक ना, आवाज कुठून येतोय?
तुझ्या घरात कोणीच घुसलं नाही ना, तुझ्या भरोसाच नाही बाई मला.
बिबट्या
बिबट्या अगं इकडूनच कुठून तरी आवाज येतोय.
एका जादू झाली, पोत्यातून आवाज यायला लागले.
अगं पण हे ढेप,
तुझा मोबाईल तर नाही वाजत ना? बघ मूर्ख कुठली.
अगं माझा मोबाईल वाजू शकत नाही तो मुका आहे. ए आपला पता भुई थोडी वेळ आधी आपण पोलिसांना फोन लावू. थांब.
अगं थांब थांब थांब, कट कर कट कर. आधी हे कन्फर्म कर की कोणत्या पोत्यातून आवाज येतोय, म्हणजे ते पोत काढून आपण फेकू तरी.
अगं तुला वाटलं तर भाऊजींचे वांदे होती, थांब जरा.
येतोय का?
होय बाई मला ना मला ना नक्कीच काहीतरी डाऊट होतोय. मी काय म्हणते बिबट्या, अगं अगं आता तर लय जोरात येऊ राहिला आवाज.
मला ना बिबट्या.
मी काय म्हणते माझं ऐक आधी. भाऊजी घरी नाही, हे पण घरी नाही, आपण दोघीचे. मी पोलिसांना बोलून घेते, काय ते निर्णय लावतील.
अगं पोलीस काय करतील?
चुप तू,
पोलीस नाही पकडीत बिबट्या.
तू चुप. उचला उचला थांब. हा हॅलो, हा पोलीस स्टेशनलाच लागलाय ना? हा हा अहो तुम्हाला आता काय सांगू, तुम्ही ना पहिले आमच्या घरी या. हा बिबट्या निघालाय वाटतं आमच्या इथं. अहो पेंडीच्या पोत्यात.
थांबा थांबा.
Cut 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 cut.
कुठं बिबट्या निघलाय?
कुठं आहे?
तुमचा आवाज येत होता का इथून?
अरे मुर्दे आहे नो तुमचा मुर्दा बसावला, तुम्ही खाली या, खाली या पहिले, खाली या.
तुम्हाला धारा काढायला सांगितलं होतं.
आ, आ! ओ,
अरे मागच्या जन्मी तुम्ही काय नाग होते का? याला तर अक्कलच नाही अजिबात.
काय झालं?
धारा काढायला लावल्या होत्या ना, दोन तासापासून झोपले काय?
हा? हा?
हा,
ते जाऊ द्या, मला एक सांगा, इथं का बरं झोपली होती?
हा.
मस्त गार वाटलं.
गार वाटलं तुमच्यासाठी घ्यायला का ते?
तुम्हाला इथं झोपायचे पैसे देतो का आम्ही?
मग
हा,
कायच आहेत मग पैसे?
काय चेत
काचे पैसे
कामाचे काम करायचं.
काम केलं ना मग.
हा मला
काय केलं?
तो एक कॅन दूध प्याला, मी एक कॅन दूध प्यालो.
हा
अगं बाई, दूध पिऊन टाकले कॅन.
तुमचे पोट आहे का काय?
मग उगाच झोपलो होतो का आम्ही? सुस्ती आलती आम्हाला.
अरे हे माणसं नाही, जनावर जनावर. एवढं दूध कोणी पित?
नाही माणसं,
तुम्ही ना
सवय आम्हाला.
आपलं तुझं स्कॅन काय पाहिजे?
हे काय पिऊन बसलेत?
हा का?
मी नाही तुमचं नाही पेलो, मी आमचं पेलो, ह्यो तुमचं पेलाय.
हा
आमचा तुझं आहे का ते? तुझं आहे, तुझं आहे, हा तुझं आहे.
हा,
नाल्या आयला आता माल खावा लागतो काय नो.
बाई कशी झाला. अरे असा कसा गडी आणला?
मला वाटलं करीन चांगलं काम.
मला बी त्यांनी असा कसा
ए ए ए ते
हा?
इकडे इकडे पळतो कुठं?
दुधाचे कॅनचे पैसे देऊन जायचे
हा?
नाही नाही, पैसे देऊन जायचे.
हा? पैसे दे, पैसे पैसे.
पगलातून
आम्ही ते ते
नाही तर आज आज सोडणार नाही.
पगलातून पॅक करून घ्या,
आम्ही तेल नव्हतं उचलेलं का? तेल तेला ते पैसे ते तो
पगलातून पॅक करून घ्या पगलातून.
नाही नाही नाही, साठ रुपये लिटर दूध आहे, एक कॅन भरून दूध त्याला पैसे दे.
हा हा नाही ताता ताता नाही ताता नाही पैसे नाही आमच्याकडे.
चल
कसं कसं नाही,
थांबा एक मिनिट
आमच्या कामाचे पैसे द्या
मग शेण भरा, शेण भरा.
भाऊजी, थांबा. मला एक सांग, तुला मी काय काम सांगितलं होतं?
आम्ही ता
मला. काय काय काम सांगितलं होतं?
दार काढायला सांगितलं होतं ना,
काय काम सांगितलं?
काय
काय काम सांगितलं होतं मला सांग पहिले. काय काम सांगितलं होतं मी तुला?
गेलं द्या ना तुम्ही.
चल शेण उचल, चल
हा
शेण काढायला लावलं होतं ना?
शेण चल घे रे याला खाली.
काय?
खाली बिली नाही, याला तुम्ही ठेवणारच नाही आता. उठ तू, उठ. मी तुला पोलिसांच्या ताब्यात दिल्याशिवाय राहणार नाही. तू ये ना, तू माझं लय नुकसान केलं, मी त्यांच्यावर भरोसा ठेवून तुला इथं आणलं आणि तू तू अरे पळाला मुर्दा. भाऊजी आता या ना इकडे तिकडे, का त्यांच्या मागे जात्या का? लागलं बी मला.
बाई,
काय परवडलं नाही गडी.
परवडलं नाही
तुम्ही चालला तर कुठून असा फाटलेला.
ते मित्र म्हणला चांगलं आहे काम करीन म्हणून आणला होता.
तुम्ही काय मित्राच ऐकून करत जा.
म्हणजे भाऊजी तुमचं ऐकत नाही का? <laughs> चांगले चालू द्या.
जा घरात.
ऐकत नाही कुणाचं ऐकत.
इच्छा तर नुसती मला मारित राहते डुचकी मेली.
आणि वहिनी तुझं पुन्हा कुणाचं ऐकून आणला?